आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, सर्वच विद्यार्थ्यांच्या परीक्षा आता जवळ येत आहेत आणि या परीक्षांचं टेन्शन, दडपण हे जेवढं विद्यार्थ्याला असतं तेवढंच त्यांच्या पालकांना देखील असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या परीक्षेचं दडपण किंवा टेन्शन आपण कसं दूर करू शकतो किंवा त्या परीक्षेच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्याने त्याच्या अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे आणि त्या नियोजनामध्ये नेमकी पालकांची भूमिका काय असायला हवी हे आपण बघणार आहोत. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघावा. सर्वप्रथम कोणतीही परीक्षा असली, सहामाही असेल, वार्षिक असेल, बोर्डाची असेल, त्या सर्व परीक्षांचं वेळापत्रक आपल्याला शाळेतून देण्यात येतं आणि त्याच वेळापत्रकानुसार आपल्याला आपल्या अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. समजा परवा किंवा सोमवारी हा आपला मराठीचा पेपर आहे, तर त्या मराठीच्या पेपरची रिव्हिजन आपल्याला करायला पाहिजे की त्यामध्ये कोणते धडे येणार आहेत, त्याच्यावर अभ्यास माझा झाला आहे किंवा नाही, या गोष्टीवरती आपली चर्चा झाली पाहिजे, अभ्यासाचं नियोजन झालं पाहिजे. मग यात पालकांनी कसं नियोजन करावं? पालकांनी आपल्या विद्यार्थ्याला आपल्या जवळ बसवून, तुझा सोमवारी जर मराठीचा पेपर आहे, चल बरं मग आपण मराठीचा जरा अभ्यास करून बघूयात, तुझा किती अभ्यास मराठीचा झालेला आहे, त्यातले प्रश्नोत्तर त्याचा पाठ घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्याजवळ बसून त्याला तुमच्या स्वतःच्या अभ्यासाच्या टिप्स त्या विद्यार्थ्याला द्या किंवा जेणेकरून तुमच्या हितगुजाच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याचा कॉन्फिडन्स बिल्डअप झाला पाहिजे, त्याला आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. म्हणजे विद्यार्थी हा त्या ठिकाणी उत्स्फूर्त पद्धतीने चांगला अभ्यास करू शकतो. पण त्याच्यामध्ये तो अभ्यास करत असताना तुला कोणता टॉपिक समजलेला आहे, कोणता नाही समजलेला आहे, तुझा कोणता अभ्यास झालेला आहे, कोणता नाही झालेला आहे, असं त्याला थोडंसं त्या पेपरसाठी प्रिपेअर करा, तयार करा. जर समजा त्यातला एखादा टॉपिक त्याला अडला असेल तर तो कुठेतरी मार्गदर्शकामधून किंवा त्याच्या शिक्षकांकडनं तो त्याला समजून घ्यायला सांगा. दुसरी महत्वाची गोष्ट, समजा तो मराठीचा पेपर देऊन आला, पेपर देऊन आल्यानंतर ती जी प्रश्नपत्रिका मराठीची असेल तर त्या मराठीच्या प्रश्नपत्रिकेवरती जेवढे प्रश्न आहेत, बाबा रे त्यातून कोणते प्रश्न सॉल्व्ह केले, किती तुझे सुटून गेले, व्यवस्थित ते लिहिले का, अशी त्याला विचारणा करावी. आणि लागलीच दुसऱ्या पेपरची तयारी पालकांनी परत एकदा आपल्या विद्यार्थ्याला आपल्या बाजूला बसवून करून घ्यायची आहे. याने होईल काय, पालक आणि विद्यार्थी याच्यामध्ये एक बॉन्डिंग पण तयार होईल आणि जे पालक विद्यार्थ्याचा घरी अभ्यास घेतात यांनाही ॲक्च्युअल कळेल की हा या पेपरच्या वेळेमध्ये कसा परफॉर्मन्स देतो आहे किंवा कसं बिहेवियर करतो आहे. आणि हे जर आपण त्याच्या परीक्षा कालावधीमध्ये त्याच्याबरोबर जर केलं तर निश्चितच निश्चितच आपल्या पाल्याला 100 नाही 101% यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं पालकांचं जर पाठबळ त्याच्या पाठीमागे असेल तर निश्चितच तो विद्यार्थी मोठ्या आत्मविश्वासाने पेपरला सामोरे जातो. माझी पालकांना विनंती असेल की या परीक्षा कालावधीमध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपण आपल्या बाजूला बसून उद्याच्या पेपरची तयारी तशी करून घ्या आणि त्यानंतर दुसऱ्या पेपरसाठी लगेच त्याला प्रिपेअर करावा. धन्यवाद.